तुमच्या बापाने आमच्यासाठी काय केलं? ग्रामीण भागातील मतदारांचा उमेदवार अनुप धोत्रे यांना प्रश्न. रिसोड अकोला लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून रिसोड अकोला लोकसभेमध्ये तिरंगी लढत होत असून यामध्ये महायुतीकडून माननीय खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर अभय पाटील तर वंचितकडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत आहेत. प्रचाराच्या रणधुमाळीचं वातावरण तापले असून प्रत्येक उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते शहरासह ग्रामीण भागात जाऊन मतदारांना आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला विकासाची कामे करून देऊ यांच्यासह विविध आश्वासने देऊन मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांचे वडील माजी खासदार संजय धोत्रे यांनी रिसोड अकोला या मतदारसंघाचे 10 वर्ष प्रतिनिधित्व केलंय. विशेष म्हणजे केंद्रात व राज्यात त्यांचे सरकार असल्याने रिसोड अकोला मतदारसंघात विकासाची गंगा वाहायला पाहिजे होती, परंतु तसे काही न घडता या उलट विकासाची गंगा तर सोडाच, परंतु माजी खासदार संजय धोत्रे यांनी निवडून आल्यानंतर मतदारसंघात आपल्याला मतदान करणाऱ्या मतदारांची काय अवस्था आहे हे पाहण्यासाठी साधी चक्कर सुद्धा मारली नाही. त्यामुळे रिसोड अकोला मतदारसंघातील ग्रामीण भागातील मतदार हे माजी खासदार संजय धोत्रे यांच्या कार्यशैलीवर नाराज असून महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे हे ग्रामीण भागातील ज्या ज्या ठिकाणी मतदारांना मतदान मागायला जातात त्या त्यावेळी मतदार फक्त तुमच्या बापाने आम्हाला काय दिलं एवढाच प्रश्न उमेदवार अनुप धोत्रे यांना विचारत असल्याने महायुतीच्या उमेदवारांसह कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. माजी खासदार संजय धोत्रे यांनी निवडून आल्यानंतर मतदारसंघातील जनतेला वाऱ्यावर सोडल्याने सर्वसामान्य जनतेत बोललं जात आहे. त्यांच्या निष्क्रियतेचं खापर ग्रामीण भागातील मतदार महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या डोक्यावर फोडत असून यामुळे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांची प्रचाराची रणधुमाळी थंडावत तर नाही ना, असा प्रश्न उभा राहत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.